नमस्कार मित्र हो, कसे आहात? आनंदी असाल. तर आज सोमवार, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर असं आहे पहा, सोमवार ते रविवार हे असं हे शेड्यूल, त्या शेड्यूलमध्ये आपलं जीवन कार्यरत आणि प्रसन्नतेनं आपल्या आठ दिवसाची सुरुवात सोमवारपासून जो आनंददायक जीवनाचा प्रवास. तर अशी गोष्ट आहे पहा, आपण आपल्या शेड्यूल वर्कमध्ये असलं, कारण आपल्या शेड्यूल वर्कमधून आउटपुट असतो आणि आपलं प्रसन्न जीवन, ज्यामुळे आपण आपली ओळख आपली ओळख ही व्यवसायात्मक आणि कृतिशील असणाऱ्या या रोजच्या दैनंदिन जीवनावर आपला जो आनंदाचा क्षण हा द्विगुणित करण्यासाठी अत्यंत लाभदायक असे सन्मती, सुमती आणि सद्विचार यांचं आपलं यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्व परिवाराशी असणार असणार जे अस्तित्व आहे, जीवत्व आहे, शिवतत्व आहे, हा सात्विक आनंदाचा सुखप्रवास, सुखदायक जीवन हेच आपण लगातार उत्साही आणि आनंदी राहतो. यामागे एक रहस्य आहे, अर्थो रक्षती रक्षतः. अर्थ असला तर अर्थ असतो जीवनामध्ये. आजचा विषय तसा आहे पहा, अर्थ असला तर अर्थ असतो आपल्या जीवनामध्ये, जगण्यामध्ये. अर्थो रक्षती रक्षतः. आपण व्यवसायात्मक बुद्धी जर ठेवली तर आउटपुट नक्की असतो. तो विषय असा असतो पहा, आपण टाळतो काय आणि सांभाळतो काय. टाळणं आणि सांभाळणं हे असे दोन शब्द आहेत पहा. आपण राग टाळतो आणि आनंद स्वीकारतो. आनंद हा आपल्या कर्मामध्ये, आपल्या आचरणामध्ये, आपल्या शुद्ध मतीमध्ये, मेंदूमध्ये जेव्हा असतो त्यानुसार आपण आपली कृतिशीलता कृतिशीलता वाढवतो. उच्चारामध्ये कधी कधी थोडा अडथळा येतो, असू द्या. कृतिशीलता, ॲक्टिव्हिटी, Respect to everybody, respect everybody and respect self also. स्वतःला आत्मोन्नत केलं, उन्नत केलं, प्रगत केलं तर त्यातून जो आपला भाव असतो तो समृद्ध होतो. आपण झोपतो, झोपण्याची क्रिया ही शरीराला विश्रांती असते पण मनाला नसते. कारण सुप्त मन सुप्त मन हे कल्पकतेनुसार अनेक विचाराचं मंथन करतं. मंथुनिया नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ खता सांडी मांगण. व्यर्थ व्यर्थ आणि अर्थ, अर्थपूर्ण. व्यर्थ म्हणजे नको ते, हवे ते. एखादा शिल्पकार शिल्प आकृती तयार करत असताना नको ते छन्नीनं ते दगडाचे अंश आणि ते बी कलात्मक दृष्टीनं तराशतो, रेखीव आखीव पद्धतीनं. त्याचे डोळे, त्याचं मन, त्याचा आत्मा मूर्ती घडवताना त्याचे हात अलगद असा ठोका देते की ज्यातून ते शिल्प आकृती निर्माण होते. पहा, भगवंतानं आपल्याला निर्माणच अशासाठी केलं. त्या हाताची शिल्पाकृती म्हणजे आपलं प्रत्येकाचं जीवन आहे. रंगरूप वेगवेगळे असतील पण भगवंताची निर्मिती म्हणून प्रत्येक व्यक्ती ही एकोहम बहुस्यामी अशा अवस्थेमध्ये आहे. पहा, आणि आपल्याला स्वतःला विकसित करणं हेच महत्त्वाचे आहे. अर्थपूर्ण यालाच म्हणतात. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.